स्वागत आहे तुमचं Chhaya Cooking मध्ये. आज आपण बनवणार आहोत चिकन पॉपकॉर्न. तर जाणून घेऊया त्याला लागणारं साहित्य आणि कृती. इथे चिकन घेतलंय, धुवून घेतलंय. आता यामध्ये ही अद्रक लसणाची पेस्ट ही टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालंय, याला आता आपण थोडं साईडला ठेवून देऊया. आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट लावली होती, थोडीशी लाल तिखट मिरची पावडर आहे अर्धा चमच, ही काश्मीरी पावडर आहे, जिरा पावडर, धना पावडर, चवीनुसार मीठ, लिंबा. आता यामध्ये लिंबू चम्मचभर लिंबाचा रस आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालं आहे, याला आता आपण आता आपण पीठ घेऊया. यामध्ये मैदा घेऊया, तीन चमच मैदा, दोन चमच तांदळाचं पीठ आहे. यामध्ये परत काश्मीरी रेड चिली पावडर आहे, थोडं तिखट लाल मिरची पावडर आहे, जिरा पावडर आणि ही धना पावडर. परतून घेऊया. थोडंसं मीठ, मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता याला मिक्स करून घेऊया. यामध्ये मीठ थोडंसं कमी टाकलं आहे कारण की आपण चिकनमध्ये मीठ टाकलं आहे. इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे एक चमचभर. आता यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेऊया. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता हा एक पीस या पिठात असं मिक्स करून घ्यायचं आहे, पीठ लावून घ्यायचं आहे आणि तोच या कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यात बुडून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा या पिठाची कोटिंग करून घ्यायची आहे. मग हे अशा पद्धतीने सर्व तळायला टाकून.
उलटी करून घेऊया सगळे. हे सारखं मध्ये मध्ये हलवत राहायचे. आता इथे झाले, याला काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व राहिलेले चिकन तळून घेऊया. तयार आहे चिकन पॉपकॉर्न. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.